श्री स्वामी समर्थ मंडळी, गुड मॉर्निंग. आज आहे सोमवार, त्याचसोबत आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. त्याच्यामुळे थोडासा गोंधळ चालू आहे, कारण मला करायची आहे देवपूजा. कारण तशी मी उठली तर साडेपाचलाच, पण मुलीचं कॉलेज असल्यामुळे मला झाला आहे वेळ. बाकी एकीला सुट्टी आहे, पण एक कॉलेजला गेली, त्याच्यामुळे सगळीच कामं करावी लागते. तसंच आता बाहेर तर झाडू मारायला बायका येतात, पण तरी मी सकाळी सकाळी झाडू मारून घेते. त्या येतात अकरा साडे अकराला, त्याच्यामुळे देवपूजेच्या आधी मी एकदा झाडू मारते. तसंच आता लागते मी देवपूजेला. त्याच्या आधी करायची मला थोडीशी धूळची पूसपास, कारण हे कितीही पुसलं तरी उद्या परत तेवढीच धूळ असते. त्याच्यामुळे मला थोडंसं लवकर लवकर आवरायचं आहे, कारण माझ्या लहान मुलीला आंघोळ घालायला येणार आहे काकी आणि त्या आल्या. आता मला तिचं आणि देवपूजेचं सगळं एकत्र बघायचं आहे, कारण तिची आंघोळ झाली की ती दुसरं कोणाजवळही राहत नाही. तिचे बाबा आहेत असं घ्यायला, पण तरी तिला मी थोडा वेळ का होईना लागते. आता तिची झाली आहे आंघोळ, त्याच्यामुळे तिला झोपवायचं आहे. तिला तसं पाळण्यात टाकते, ती झोपते लगेच, पण ती किती वेळ झोपेल याचा नेम नाही. त्याच्यामुळे इकडे माझं झालं आहे चहा. तर काकींना रोज चहा लागतो. त्यांची आंघोळ झाली की मी त्यांना चहा देते. आता करते थोडंसं देवाऱ्याची साफसफाई, कारण आता नऊ दिवस तर साफसफाई करता येणार नाही. डायरेक्ट दसऱ्याला देव उजळावं लागतील. त्याच्यामुळे थोडंसं मी साफसफाई करून घेतली मंदिराची. आणि आता कलश कलशाची पूजा करते. तसं सांगायचं तर मंडळी, माझ्याकडे नवरात्राचा घट नाही बसत. हा माझा जो कलश आहे तो आहे माझा वर्षभर जो मंदिरात असतो तोच कलश आहे. त्याचीच मी पूजा करते, त्याचीच मांडणी करते. आता कलशाची मांडणी झाली की मला पटपट आवरून घ्यायचं आहे, कारण मुलगी उठायच्या आधी माझी पूजा झाली पाहिजे. कारण बऱ्याच मध्ये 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 काम निघाल्यामुळं पूजेला बराच वेळ झाला. तसं सात साडेसात झालेत, पण मला स्वतःला असं वाटतं नवरात्राची लवकर पूजा व्हावी. तसंच मी आवरून घेते, पूर्ण देवाची मांडणी करते आणि पूजा करायला घेते. तसंच मी ना दर शुक्रवारी किंवा मंगळवारी आठवड्यातनं एकदा तरी आपल्या उंबरठ्याला लेप करत असते. आणि आज म्हटलं नवरात्राची सुरुवात आहे तर आज करावं, त्याचीच तयारी मी करते. त्यात मी गोमूत्र, गुलाबजल आणि चंदन चंदन पावडर हे मी बालाजीवरनं आणलं होतं, पण ते आलं आता संपत, त्याच्यामुळे मला ते इथनंच कुठनं तरी घ्यावं लागेल, कारण आता बालाजीला कधी जाईल हे माहिती नाही. त्याच्यामुळे जवळच्या दुकानात आता मला घ्यावं लागेल. आणि मी आम्हाला करायचं आहे लेप. सॉरी मंडळी, मी ना विसरली, लेपचा व्हिडिओ रेकॉर्ड झाला नाही आहे ते, त्याच्यामुळे डायरेक्टली लेप झाल्यानंतरच माझ्या लक्षात आलं आणि मी पूजेला बसले. आता मी करून घेते उंबरठ्याची पूजा. तसंच माझ्या शेजारी माझी मुलगी काढतीये रांगोळी. ती नवीन नवीन रांगोळी शिकते, त्याच्यामुळे थोडा उत्साह असतो तिला. हां, पण तिला जर जमलं नाही तर ती मध्येच रांगोळी सोडून निघून जाते, मग ते परत आपल्याला बघावं लागतं. असो, माझ्या इथे ना मोठ्या मोठ्या खिडक्या आहेत, त्याच्यामुळे पलीकडे काही बिल्डिंग वगैरे नसल्यामुळे वारं कंटिन्यू चालू राहतं, त्याच्यामुळे दिवा लागायला थोडा त्रास देतो. मी त्याच्यामुळेच त्यांना सांगत होते की खिडक्या बंद करा, म्हणजे मला दिवा लावता येईल. आणि अशा प्रकारे मग दिवा लावून मला आता त्यांना मिस्टरांचा नऊ दिवसाचा उपवास असल्यामुळे त्यांना खिचडी बनवायची आणि आमचा कोणाचा उपवास नसल्यामुळे आमच्यासाठी रेग्युलर जेवण बनवायचं आहे. त्याच्यामुळे त्यांनाही जायचं असल्यामुळे खिचडी तयार करायची. अशी देवपूजा झाली आणि मी त्यांना दिली खिचडी. त्यांची खिचडी झाली आणि मध्येच रांगोळी टाकल्याची आणि ती पूर्ण केली. असो, बाय. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Thank you.